हां, ही रूम, ही रूम, ही शाळा है ना. मग ह्यानी काय करायचे? ह्या शाळेपाशी यायचे आणि येता येता हे काय म्हणायचं? भाजी घ्या भाजी, ह्यांना भाजी लागतेच की, लागते ना. येता येता काय झालं? इथे किराणा दुकान होतं. किराणा दुकान बघितलंच म्हणलं तेल लागते, मीठ लागते, मिरची लागते. हळूहळू त्यांना काय झालं, किराणा दुकान आहे, भाजी आहे, दवाखाना आहे, अजून काय आहे, अजून काय, सगळं कळत गेलं. आणि मग त्यांना ते सगळं रस्ताच पाठ झाला. पुन्हा पुन्हा जर काय झालं माहिती आहे का, इकडल्या गल्लीमध्ये तांदूळ चांगले मिळतात, इकडल्या गल्लीमध्ये पेंड खजूर चांगला मिळतंय, इकडल्या गल्लीमध्ये काजू बदाम मिळतात. ह्या लातूरच्या सगळ्या जवळपासच्या काय काय गोष्टी आहेत त्या हळूहळू त्यांना माहीत झाल्या आणि लातूरमधलं त्यांनाच पाठ झालं सगळं. कळलं का? मग तसंच इंग्लिशमधलं काय करायचं माहिती आहे का, इथं जी पाय टेकवा रूम घेतले का त्यांनी, पाय टेकवा रूम घेतलं का, तसं आपण इंग्लिशमधलं पहिल्या सुरला काहीतरी कळण्यासाठी म्हणून, काहीतरी कळण्यासाठी म्हणून ही जी प्रथम विभक्ती का नाही आहे का, प्रथम विभक्ती I, V, हा म्हणा जोरात जरा पटपट म्हणा की, हा I, we, you, you, he, she, it, they की नाही. हे इंग्रजी शिकण्यासाठीचं पहिलं पाऊल म्हणून काय करायचं, पाय टेकण्यासाठीचं म्हणून हे अगोदर करायचं पाठ. आता मी इथे काय लिहिलंय, हे ड्रिंक दिले, इथे दिले ड्रिंक. मला तिथलं पाठ आहे सगळं, कोणाचं नाव पाठ आहे मला, कोणाचं नाव पाठ करायची गरज आहे का? ज्यानं आलं त्याचं नाव पाठ. श्रद्धा समोर आली, श्रद्धाचं नाव, महादेव आला, महादेवाचं नाव घेतलं, दीदी समोर आली, दीदीचं नाव घेतलं, भैया आला, भैयाचं नाव समोर घेतलं, खुर्ची आली, खुर्चीचं नाव समोर घेतलं. खुर्चीचं नाव पाठ करत बसू का? जगातल्या सगळ्या वस्तू पाठ करून बसतो का? काय असं लिहून बसू का? नाही, आपल्या समोर जी वस्तू आली की आपण त्याला नाव म्हणायचं आहे की नाही. खिडकी आहे, खिडकी पाठ करायची का? खिडकी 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 असं म्हणायचं का? म्हणायचं का? खालची फरशी आहे, फरशी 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 असं पाठ करायचं का? नाही, आपण जिथं जाऊ त्या वस्तूचं नाव घेतलं की नाव, पण त्याच्या ऐवजी येणारा शब्द काय? प्रोनाऊन. तो आपल्याला पाठ पाहिजे. आहे तेच किती ती आय म्हणा बरं, I, we, you, you, he, she, it, they. किती येतात? किती येतात? 8 शब्द पाठ केले की आपल्या इंग्लिशचं थोडंसं पहिलं पाऊल टाकता येते. आता मी काय करतो इथं, ड्रिंक I घेतलं मी, माझा पाय फिट झाला. हा, आता इथं माझं नाव लिहिली मी, माझ्या ऐवजी काय केलं मी, काय लिहिलं इथं? आणि मराठीत काय असतं याचं? मी. इंग्लिशमध्ये काय? आय. सगळ्यांना पाठ झालं, झालं पाठ. आता मला पितो म्हणायचे, काय म्हणायचे? पितो. पितो, खातो, पळतो, येतो, बसतो म्हणायचे मला, काही म्हणायचे मला, पण मी पर्यंत काय घेणार? पितो म्हणणार. आता मी जर इथं पितो म्हणलो, मी पितो येते आपलं म्हणायला, मराठीमध्ये पितो म्हणता येते, पण इंग्लिशमधलं मला माहीत नाही. मग उगाच 2-4 क्रियापद पाठ करून घ्यायचे. हां, त्याच्यापैकी ही एक आहे drink, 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 एवढं झालं. आलं का दोन पावलं? दोन आले की. आता काय पितो आता?
पाणी पितो, दूध पितो, थम्सअप पितो, हां, जेवढं काही पातळ आहे ते सगळं पितो का घट बी पितो? भात गिळतो का? हां, मोकळे कुटके गिळतो का? नाही, पातळ असते त्याला पितो म्हणतो आपण. म्हणून मी काय करणार आहे आता, पहिल्यांदा तुमचा आवडीचा शब्द आहे मिल्क, दूध. कळलं का आता? हा, ही असतंय इंग्लिशचं असं वाक्य बनवायचं. वाक्य बनलं का? पण इंग्लिशमध्ये असं म्हणतात, मी पितो दूध. इंग्लिशमध्ये म्हणायची पद्धत, इंग्लिशमध्ये म्हणायची पद्धत कळली का? आपल्यापेक्षा थोडी उलटी आहे. कशी उलटी आहे बघा, नीट बघा, नीट बघा जरा, नीट बघा, मामा नीट बघ. मी पितो दूध, थोडं उलट आहे. आता मी म्हणतो मराठीमध्ये, म्हणू मराठीत म्हणू का मी आता? मराठीत म्हणत नाही, मराठीत लिहून दाखवतो तुम्हाला मी. मराठीत लिहून दाखवतो मी. कळलं का आता? दोन्हीतला फरक कळला का? एक तर पहिलं काय माहिती आहे का? एक तर पहिलं काय आहे ह्याच्यामध्ये इंग्लिश शब्द आणि पुन्हा मराठीमध्ये आहे. आहे का? मराठीमध्ये इंग्लिशमधला फरक कळला का तुम्हाला? इथं पितो आले, इथं इकडे पितो आले, आलं का? इकडे पितो, इकडे पितो आले. इंग्लिशमधला फरक कळला का तुम्हाला आता? हा, आता हे लिहून घ्या एवढंच, बंद करा.